बघितलं तर I love Mangaon खूप सुंदर असं आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि जर तुम्ही मानगावचे असाल तर हॅशटॅग आम्ही मानगावकर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आता आपण आहे ना चिकन अंडी मागवलेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता, चिकन अंडी आणि रोटी मागवलेली आहे. जर तुम्ही मानगाव स्टेशनवर तर आलात ना तर तुम्ही ते बघू शकतात कोकणाकडे मुंबईकडे जाण्यासाठी रेल्वे स्टेशनला सरळ ऑस्करवाडी मिसळचं तर तुम्हाला समोर डिस्प्लेला दिसतच असेल. तर असं काही यांचं हे छोटंसं मे मेन्यू कार्ड आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी निघतो आहे गावी, म्हणजे मुंबईवरून विजयदुर्गला निघतो आहे आणि आजचा व्हिडिओ आपला गावी जाण्याचा होणार आहे, मुंबई ते विजयदुर्ग. अवघ्या काही दिवसांवरती शिमगोत्सव म्हणजे होळी येते. होळीसाठी मी आता गावी चाललो आहे फॅमिलीसोबत आणि आता सकाळचे वाजले साडेचार आणि इकडं आम्ही निघतो आता मुंबईमधनं. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आहे ना सकाळचे बघा साडेचार वाजलेत आणि आता आम्ही निघतोय गावी. बॅग पण पॅक आहे. तर चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे आणि तुम्ही बघू शकतात काळोख आहे. तर आता आपण डायरेक्ट आहे ना सकाळीच तुम्हाला दा उजेड पडला तर दाखवतो. आणि समोरच आहे ना आपली गाडी उभी आहे, तर आपली गाडी पण इथून दिसणार नाही. तर चला सकाळीच भेटू. आता आपण आहे ना नवी मुंबईमध्ये आलेलो आहे पनवेलला आणि सी एन जी भरण्यासाठी आता आपण थांबलेलो आहे. इथे तुम्ही समोरच बघाल ना तर तुम्हाला पनवेलचा हा रोड दिसेल, तुम्ही या साईडलाही बघू शकतात. आणि इकडे आपण आता महानगर गॅसच्या इथे थांबलेलो आहे आणि आपली गाडी आहे समोर, तुम्ही इथे बघाल तर आपण गॅस भरतोय. तर आपण गॅस भरून पुढच्या प्रवासाला निघतोय. आता वाजले आहेत सकाळचे पाच. तर तुम्हालाही जर नवी मुंबईमध्ये तुम्ही आलात तर तुम्ही बघू शकतात समोरचा तो रोड आहे तो एम I D सीला जातो. जो या साईडचा रोड आहे तो शिळफाट्याला जातो कल्याण साईडला, आणि हा साईडचा रोड आहे तो पनवेलला जातो. तर या सिग्नलच्या बरोबर कॉर्नरलाच तुम्हाला इकडे गॅस भरायचा असेल तर इकडे महानगर गॅस आहे. तर मी आहे ना मानगावला आलेलो आहे आणि मानगावला येऊन नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. तुम्ही बघू शकतात हा मानगावचा असा काही रस्ता तुम्हाला इकडे बघायला मिळेल. आणि मानगावला तुम्ही आलात तर ऑस्करवाडी मिसळला नक्कीच भेट द्या. मी आलेलो आहे, बघूया ते आपल्याला काय काय बघायला मिळतं ऑस्करवाडी मिसळमध्ये. चहा, कॉफी, मिसळ भाकरी, स्पेशल मिसळ वगैरे आहे, भेळ, पावभाजी आणि स्पेशल ताक आहे. आणि तुम्ही इकडे बघाल तर इकडे ना पार्किंगची सुविधा पण आहे. तर चला आता आपण इकडनं आत जाऊया.
चला मित्रांनो, आता आहे ना मेनू कार्ड आलेलं आहे, तुम्ही बघू शकतात ऑस्करवाडी मिसळचं. तर तुम्हाला समोर डिस्प्लेला दिसतच असेल. तर असं काही यांचं हे छोटंसं मे मेनू कार्ड आहे. तर मित्रांनो समोरच आहे ना तुम्हाला त्यांचं असं काही किचन बघायला मिळेल आणि तुम्ही हॉटेलचा ॲम्बियन्स बघू शकता. खूप सुंदर अशी सेटिंग अरेंजमेंट वगैरे आहे. टेबल वगैरे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा प्रशस्त आहे. आणि समोर तुम्ही बघाल तर तुम्हाला तिकडे वॉश बेसिंग वगैरे बघायला मिळेल. तर खूप सुंदर असं हे हॉटेल आहे ऑस्करवाडी मिसळ. आता आहे ना मम्मीने कांदा पोहे मागवलेत, तुम्ही ते बघू शकता. निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी, पण जाता जाता मित्रांनो तुम्हाला समोरच इकडे माणगावचं हे स्टेशन आपल्याला इथे बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं बनवलेलं आहे आणि खूप नीट अँड क्लीन आहे. तुम्ही आजूबाजूला परिसर बघाल ना तर खूप सुंदर असा आपल्याला हा माणगावचा परिसर इथे बघायला मिळतो आहे, सुंदर असा. आणि इथे बघाल तर गुळाचा चहा वगैरे किंवा समोरच आपल्याला इकडे आहे ना रिक्षा स्टँड वगैरे बघायला मिळतोय. आणि माणगावला आलात तर तुम्हाला इकडे बाईक पार्किंगसाठी पण सुविधा आहे, तुम्ही इकडे बघू शकता. खूप सुंदर असं हे आपल्याला माणगावचं स्टेशन बघायला मिळत आहे. जर तुम्ही माणगाव स्टेशनवर तर आलात ना तर तुम्ही ते बघू शकतात कोकणाकडे मुंबईकडे जाण्यासाठी रेल्वे स्टेशनला सरळ आणि तिकीट काउंटर वगैरे असे फलक आपल्याला इथे लावलेले बघायला मिळतील. आणि आतमध्ये जर आपण आलो तर आपल्याला इकडे असं काही तिकीट काउंटर बघायला मिळेल. आणि इथून सरळ वरती गेलात तर तुम्ही डायरेक्ट प्लॅटफॉर्मवरती जाल. स्टेशनच्या बाजूलाच तुम्ही इथे बघू शकतात महिलांसाठी आणि पुरुषांसाठी इकडे टॉयलेट्स बनवलेले आहेत. या साईडला आपण बाईक पार्किंग बघतो आणि इथे आपण बघितलं तर I love Mangaon खूप सुंदर असं आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि जर तुम्ही माणगावचे असाल तर हॅशटॅग आम्ही माणगावकर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
चला मित्रांनो, आता ना दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आता जेवणासाठी थांबलेलो आहे. तर तुम्ही ते बघू शकतात, जेवणासाठी हॉटेल पवार फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आता आपण थांबलेलो आहे आणि इथून आता बघूया त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या डिश वगैरे बघायला मिळतात आपल्याला. तुम्ही बघू शकतात. आता आपण आहे ना वीर सावरकर चौक, देवरुख, संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमध्ये आहे. देवरुख या गावामध्ये थांबलो आहे आणि हा चार रस्ता आहे, तुम्ही ते बघू शकता चार. तर चला आतमध्ये जाऊया हॉटेलमध्ये. आपण आहे ना त्यांचं हे मेनू कार्ड आहे, व्हेज आणि नॉनव्हेज हॉटेल पवार. आणि इथे नाश्ता आहे, थाळी आहे त्यांच्याकडे, व्हेज अंडी आहे, पनीर डिश आहे, व्हेज डिश आहे, तुम्ही ते बघू शकता. रोटी, नान, डाळ आणि चिकनचे प्रकार आहेत, chicken, mutton, fish, non veg अंडी, राईस, डाळ, असं काही त्यांचा हे मेनू कार्ड आहे. आता आपण आहे ना चिकन अंडी मागवलेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता, चिकन अंडी आणि रोटी मागवलेली आहे. तर बघूया कशी टेस्ट आहे. इकडे काजू मसाला आलेला आहे. चला मित्रांनो, आता आपण निघतो हॉटेलमधनं. पवार हॉटेल, व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही प्रकारचे तुम्हाला तिकडे डिश खायला मिळतील आणि खूप सुंदर अशी टेस्ट होती. आणि जर तुम्ही आलात तर नक्कीच या पवार हॉटेलला भेट देऊ शकतात. तर तुम्ही ते बघू शकतात, आपली गाडी आलेली आहे. तर आपण निघतोय पुढच्या प्रवासाला.
तर चला मित्रांनो, आता मी उतरलेलो आहे गाडीमधनं आणि समोरच तुम्ही इथे बघाल तर आपल्याला ही सुरुची हॉटेल दिसत आहे. दरवेळीप्रमाणे यंदाही आपण हॉटेल सुरुचीमध्ये इथे उतरलेलो आहे आणि खूप उत्तम अशी इकडे घरगुती जेवण आणि राहण्याची सोय असते. तर तुम्ही जर कधी विजयदुर्गमध्ये आलात तर नक्कीच तुम्ही या सुरुची हॉटेलला इकडे येऊन व्हिजिट देऊ शकतात. आणि सुरुची सुरुची हॉटेलच्या बरोबर अपोजिट साईडला तुम्हाला हा आपला विजयदुर्ग किल्ला दिसेल. तर चला आता आपण वरती जाऊया, चेकआउट करूया आणि तुम्हाला दाखवतो वरती कशा प्रकारे रूम वगैरे आहेत. तर चला आता आपण आहे ना रूममध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथे असा बेड आहे, बेड दिलेला आहे आणि असे काही तुम्हाला इकडे व्ह्यू बघायला भेटेल गॅलरी गॅलरीमधून. तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर अशी गॅलरी आहे. असं सुंदर असा हा व्ह्यू बघायला मिळेल. तुम्ही ते सम समोरच बघाल तर आपला हा विजयदुर्ग किल्ला दिसतो आहे. बोटिंग वगैरे आहे, खाली तुम्ही ते पार्किंग करू शकता. आणि हे असं आमचं गाव आहे, खूप सुंदर असं. आणि समोरच तर तुम्ही बघाल तर तिकडे टी व्ही लावलेला आहे आणि गडाबद्दल माहिती सांगितली जाते, कंटिन्यू ते चालू असतं. आणि असं काही आता वाजले संध्याकाळचे सहा. चला मित्रांनो, आता मी गावी पोचलेलो आहे. व्हिडिओ इथेच एंड करतो. आजचा व्लॉग हा कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.